अध्यक्ष महोदय, प्रश्न क्रमांक चौदे चौ चौ चौदा हजार सत्ते चौदा हजार सत्तेचाळीस.
अध्यक्ष महोदय, छापण्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, या ठिकाणी या या ठिकाणी उत्तरामध्ये सर्वे नंबर दोनशे सत्तावन्न एक ह्या जमिनीच्या मोबदला स्वीकारण्यासाठी श्री बाबू रामा धांगडा यांच्या मालकी हक्काप्रमाणे सात बारा स्वीकारण्यासाठी नोटीस देऊनसुद्धा ते हजर होत नाही किंवा त्यांनी बँकेचे खाते क्रमांक न दिल्याने रक्कम त्यांच्या खात्यावर जमा करता येत नाही. त्याच्यामुळे सदरची रक्कम भूसंपादन व पुनर्वसन व पुनर्वसाहत करताना उचित भरपाई मिळण्याच्या दोन हजार तेरामधील तरतुदीनुसार भूमी संपादन व पुनर्वसन <clears throat> स्थापना प्राधिकरण संभाजीनगर येथे तजवीज करण्यात ठेवलेली आहे.
सभागृह इम्पॉर्टंट नाही आहे आता नाही.
अध्यक्ष महोदय, या ठिकाणी ॲक्च्युली वस्तुस्थिती वेगळी आहे. बाबू धांगडा याने दोन हजार एकोणावीस रोजी दोनशे सत्तावन्नपैकी या त्यांच्या त्यांनी एकोणावीसशे एकसष्ट रो एकसष्ट साली कुळ कायद्याप्रमाणे कलम त्रेचाळीसप्रमाणे त्यांनी त्या ठिकाणी खरेदी केली होती आणि त्या जमिनीची त्या ठिकाणी संयुक्त मोजणी त्या ठिकाणी करण्यात आली होती आणि संयुक्त मोजणी केल्यानंतर त्या ठिकाणी one point zero nine hectare जमीन दोनशे सत्तावन्न एकचे मालक बाबू रामा धांगडा व इतरांची ती आहे आणि तशा प्रकारे त्या ठिकाणी विवरणपत्र त्या ठिकाणी तयार करण्यात आलं होतं. दोन हजार वीस साली त्या ठिकाणी बोगस सातबारा हा कर्णा कर्णावट नावाच्या व इतर या ठिकाणी बिगर आदिवासींच्या त्या ठिकाणी खरेदी केली, परंतु ती फक्त कागदपत्रावरती, फक्त कागदावरती.
हे सगळं नको टाकू. त्यांनी सांगितलं असं नको टाकूस की माझ्या निदर्शनास आणून दिलं गेलं की असं असं झालेलं आहे आणि काही
त्यानंतर दीड ते दोन वर्षानंतर चोवीस सहा दोन हजार बावीस रोजी जिल्हा भूमी अधीक्ष अभिलेख तलासरी यांच्याकडील भूमापक रवींद्र वडनेर यांनी दोन हजार सत्तावीसचे बोगस मालक यांच्याशी संगतमत करून इतर जमिनीवरील फेरमोजणी करण्याच्या उद्देशाने त्या ठिकाणी <clears throat> त्यांनी मोजणी केली नाही आणि दोन हजार सात दोनशे सत्तावन्न पॉईंट एकच्या मूळ मालकांना मोबदला देण्याऐवजी ही कारवाई खोटे दस्तावेज व खोटे सर्वे सर्वे नंबर टाकून त्या ठिकाणी कब्जेदार यांच्याकडून लेखी जबाब घेऊन त्यांच्या अशिक्षितपणाचा त्या ठिकाणी फायदा घेतला आणि संयुक्त दोन हजार एकोणीसच्या संयुक्त मोजणीमध्ये वन पॉईंट नाईन हेक्टर जमीन ही आदिवासी खातेदार दामू दामू धांगडा यांची मूळ मालकीची आहे, कर्नावटची नाही.
या दोघांच्या कार्यकर्त्यांमध्ये भांडण झालेलं आहे असं टाका, नाही तर उगीच त्यांना
परंतु रवींद्र वडनेर यांनी दुरुस्ती विवेतर विवरणपत्र तयार केले व संपादित जमीन कर्णावट यांच्या व तीन बोगसांच्या नावाने सातबारा उतारा त्या ठिकाणी तयार केला.
आणि म्हणून माझी <clears throat> मंत्री महोदयांना माझी विनंती आहे की साहेब, या ठिकाणी जे उत्तर दिलेले आहे ते फक्त मला त्या ठिकाणी संयुक्तिक वाटत नाही आणि म्हणून पूर्णतः एकशे नऊ हेक् एकशे नऊ हा नऊ एकशे नऊ गुंठे जमीन ही धांगडा यांची जमीन आहे.
चला प्रश्न घ्या.
तर या जमिनीच्या मोबदला त्या ठिकाणी धांगडा यांना देण्यासाठी शासन कोणती कारवाई करणार आहे? आणि <clears throat> महसूल मंत्री महोदय, या ठिकाणी <clears throat> त्यावेळीस त्यांनी तिथले जे प्राधिकरण अधिकारी आहेत त्या प्राधिकरण अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी त्यांना एक पत्र दिलेलं आहे, नोटीस दिलेली आहे. एक एक कोटी अठ्ठावन्न लाख सत्तावीस हजार दोनशे सत्तावन्नचं या ठिकाणी सदरची रक्कम ऑनलाईनद्वारे आर टी जी एसच्या माध्यमातून आपल्या खात्यावर त्या ठिकाणी जमा करण्यात येणार आहे. त्यासाठी बँक खाते, त्याचप्रमाणे पासबुक <clears throat> या ठिकाणी आपण घेऊन यावं आणि ही रक्कम आपल्या खात्यामध्ये त्या ठिकाणी जमा करण्यात यावी. साहेब, एवढं असताना सुद्धा या ठिकाणी ही जमीन अन्य यांच्याकडे ती वर्ग करण्यात आलेली आहेत. अशाच प्रकारे साहेब दुसरे दोन प्रकरणं आहेत. गंजाड येथील रानसे देवलू पवार दोन पॉईंट म्हणजे अडीच कोटीची रक्कम दलालांच्या माध्यमातून त्या ठिकाणी सर काढण्यात आली आणि आयशागड येथील सुक्री लशा रावते यांची एकोणनव्वद लाख रुपयाची रक्कम त्या ठिकाणी त्या महिलेला फक्त दहा लाख रुपये त्या ठिकाणी मिळाले आणि जो दलाल आहे तिथला जो सरपंच आहे त्याने त्या पैशांच्या माध्यमातून तो बंगला बंगला बांधला. तो बंगलासुद्धा पोलिसांनी त्या ठिकाणी जप्त केला आहे, त्याच्यावर एफ I R दाखल केलेला आहे. सर, या ठिकाणी अशा प्रकारे या ठिकाणी वेगवेगळे प्रकल्प पालघर जिल्ह्यामध्ये होत असताना त्या ठिकाणी ते प्रकल्प झाले पाहिजे, चांगली प्रगती झाली पाहिजे, पण हे करत असताना त्या ठिकाणी आदिवासी बांधवांची मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी फसवणूक होते आहे. आणि या संदर्भामध्ये त्यावेळेचे प्रांत अधिकारी <clears throat> Dhanaji Toraskar म्हणून यांना त्या ठिकाणी खातेनिहाय चौकशी केली होती, परंतु सर त्याच्यावरती अद्याप कारवाई करण्यात आली नाही. तर आपण या धांगडांना आपण या ठिकाणी आपण न्याय देणार का, हा माझा स्पेसिफिक प्रश्न आहे.